प्रश्न क्रमांक एक, भारताचे पोलादी पुरुष कोणाला संबोधले जाते? आपले ऑप्शन आहे खालीलप्रमाणे. Option A Mahatma Gandhi, option B Sardar Vallabhbhai Patel, option C Jawaharlal Nehru आणि ऑप्शन डी लाल बहादूर शास्त्री. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी सरदार वल्लभभाई पटेल. प्रश्न क्रमांक दोन, कोणती भाजी महिनाभर खराब होत नाही? आपले ऑप्शन आहे खालीलप्रमाणे. ऑप्शन ए लौकी, ऑप्शन बी बटाटा, ऑप्शन सी भोपळा आणि ऑप्शन डी यापैकी नाही. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी भोपळा. प्रश्न क्रमांक तीन, असहकार चळवळ कधी सुरू झाली? आपले ऑप्शन आहे खालीलप्रमाणे. ऑप्शन ए एकोणावीसशे तीस, ऑप्शन बी एकोणावीसशे सत्तावीस, ऑप्शन सी एकोणावीसशे वीस आणि ऑप्शन डी एकोणावीसशे चाळीस. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी एकोणावीसशे वीस. प्रश्न क्रमांक चार, जैन धर्माचे प्रथम तीर्थंकर कोण आहेत? आपले ऑप्शन आहे खालीलप्रमाणे. Option A Anantnath, option B Rishabhnath, option C Mahavir आणि ऑप्शन डी अजितनाथ. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी ऋषभनाथ. प्रश्न क्रमांक पाच, डिस्कवरी ऑफ इंडिया हा ग्रंथ पंडित जवाहरलाल नेहरू यांनी कोणत्या तुरुंगात लिहिला? आपले ऑप्शन आहे खालीलप्रमाणे. Option A Ahmednagar, option B Ahmedabad, option C Yerwada आणि ऑप्शन डी यापैकी नाही. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए अहमदनगर. प्रश्न क्रमांक सहा, मराठी रंगभूमीचे जनक म्हणून कोणाला ओळखले जाते? आपले ऑप्शन आहे खालीलप्रमाणे. Option A Vinoba Bhave, option B Vishnudas Bhave, option C Govind Khallad आणि ऑप्शन डी साने गुरुजी. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी विष्णुदास भावे. प्रश्न क्रमांक सात, पंढरपूर विठ्ठल मंदिर सर्वांना खुले करण्यासाठी आमरण उपोषण कोणी केले? आपले ऑप्शन आहे खालीलप्रमाणे. Option A Babasaheb Ambedkar, option B Mahatma Phule, option C Sane Guruji आणि ऑप्शन डी महात्मा गांधी.
या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी साने गुरुजी. प्रश्न क्रमांक आठ, कोणत्या पक्षाला दात असतात? आपले ऑप्शन आहे खालीलप्रमाणे. ऑप्शन ए कोकिडा, ऑप्शन बी पोपट, ऑप्शन सी घुबड आणि ऑप्शन डी जिओर. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी जिओर. प्रश्न क्रमांक नऊ, गुलामगिरी हे पुस्तक खालीलपैकी कोणी लिहिले? आपले ऑप्शन आहे खालीलप्रमाणे. Option A Lokmanya Tilak, option B Mahatma Phule, option C Mahatma Gandhi आणि ऑप्शन डी जवाहरलाल नेहरू. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी महात्मा फुले. प्रश्न क्रमांक दहा, कोरफड खाल्ल्याने कोणता फायदा शरीराला होतो? आपले ऑप्शन आहे खालीलप्रमाणे. ऑप्शन ए वजन कमी, ऑप्शन बी हृदयविकार, ऑप्शन सी अपचन आणि ऑप्शन डी त्वचारोग. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए वजन कमी. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.